करू स्टार्ट.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव संचित रमेश गाडवे, गाव शिंगवे पारगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
बैलाचं नाव सांगा.
या बैलाचं नाव वावधानी. याला आम्ही 4 वर्षापूर्वी पिंपरखेडवरून आणला होता. गोट्या गावशी ते म्हणून त्या माणसाचं नाव आहे, त्यांच्याकडून आणला होता. बारीक होता वयाने तेव्हा. आमच्याकडं जवळपास 5 बैल होती, अशीच होती पण 4-5 होती.
याची खासियत म्हणण्यापेक्षा हे वासरू आहे ना, सगळ्यात महत्त्वाचं. आम्ही पंढरपूरमध्ये आता मध्ये एकादश होती ना, त्यावेळेस ते पंढरपूरमध्ये घेतले, तर ते 24,500ला पंढरपूरमध्ये आम्ही घेतले. त्याच्यावरती पंढरपूरहून आणल्यावरती इथे एकदा एका मोकळ्या घाटावरती आम्ही वळतीमध्ये झोपलो त्याला, तर तिथे ते चांगलं गेलं. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट याच्यात अवसरीमध्ये, चांडवलीमध्ये डायरेक्ट मोठ्या बाईला सांग, वावधान संघ त्याला डायरेक्ट जुकाटाला टाकलं. तर तिथं काय झालं का, त्याचा पहिलाच घाट गर्दीमध्ये असल्यामुळं तिथं फक्त आमची एक 2-2.5 मिनिटांनी बारी पडली. तर त्याच्यानंतर पुढच्या घाटात परत वावधान संघ त्याला टाकल्यावरती त्याची बारी झाली, पहिल्याच बारी झाली.
तर याची खासियत म्हणजे कसं की बाबा याची शरीर वैशिष्ट्य काय आहे, म्हणजे तुम्ही बघून घेतला तर काय त्याच्यामध्ये?
आता ते शरीर म्हणजे त्याचं बांधा बिंधा आम्हाला म्हणजे सगळ्या गोष्टींनी एकदम परफेक्ट वाटला. शर्यतीचा बैल पायात कसा पाहिजे किंवा त्याचं नख्यांमधलं जे अंतर किंवा काही जे असते ते सगळं आम्हाला परफेक्ट वाटलं. त्यामुळे मग तो आम्हाला तिथं पटला बाजारामध्ये आणि मग आम्ही त्यामुळे ते वासरू खरेदी केलं.
बर.
आता त्याचा बांधा बिंधा म्हणजे सगळ्या गोष्टी तो एकदम बेरड जातीचा आहे, गावठी राग बीग त्याला सगळ्या गोष्टी आणि शर्यतीला अशीच बैल लागतात आपल्याला. त्या डबळीच घ्यायची आता.
जॅकी माय नाव सांग.
ही घोडी याने आणली, कुठून आणली होती त्यांनी मग काय नाव सांगितलं?
राजस्थान.
अजमेर. अजमेर.
नाही, जॅकी मी सांग.
अजमेरवरून आणली.
बरं, हे जे आता कसं आहे की आपण गाड्याच्या पुढं घोडी म्हणजे शुभ मानलं जातं आपल्या गाड्याच्या पुढं पळताना.
हो.
तर ह्या गाड्या म्हणजे घोडीची खासियत काय आहे?
घोडीची खासियत म्हणजे या घोडीमध्ये सर्व गुण आहे. देव म्हणे जे काय असतं ना, जे आपल्याला घोड्यामध्ये चांगले गुण लागतात, या घोडीमध्ये सगळे गुण आहेत. हिचं नाव आहे तारा. हिला आम्ही अजमेरवरून आणली होती. जवळपास 8-9 महिने झाले आणून. ती आता जवळपास 1 वर्षाचीच आहे, तरी पण हाईटने वगैरे एकदम दातीला काटवडी आहे आणि दिसायला वगैरे पण ऍक्टिव्ह आहे. आणि बारी पुढं आजकाल तर अशाच घोड्या आहेत त्या. आणि आता आमच्याकडे आहे अजून एक घोडी आहे, ती आता एका मळ्यातल्या म्हणजे मंडळाच्याच पोरांनी वासरू आणले, त्याच्याकडे बांधायला दिली. तर ती म्हातारी झाल्यामुळे आम्ही हिला घेतले एक नवीन काहीतरी म्हणून. नाणे तर चल गबरे.
बरं संकेत शेठ, मला ह्या वासराबद्दल माहिती द्या बरं.
याचं नाव आहे फायटर. याला आम्ही आमच्या शिंगव्यातूनच एक नंदीवाला म्हणून होता, तो खेप आणायचा, तर आम्ही त्या खेपेमध्ये याला घेतला होता. 1 वर्ष होऊन गेले याला आणून. आम्ही 25,000 रुपयाला वासरू आणलं होतं. वासरू आणलं तेव्हा एकच गाठ त्याला रेसल दिली असेल, तर तेव्हापासून हा त्या कांड्यावरच्या पाखऱ्यासोबत पळतोय. वासरू एकदम फायर आहे. आणि आताच्या याला पाहिलं, वासरू आणलं तेव्हा एकदम शांत होतं, पण आता एक 4-5 घाट झाले तो एकदम असा दहशत करतो घाटात डायरेक्ट. त्याला ती एक सवयच लागलेली, घाटात गेला का पब्लिक वगैरे पाहिलं का तो बिघडतो, त्याला दम नाही निघत अजिबात. ती गेला की लगेच पळायला पाहतो.
याची जात कोणती?
याची जात आहे खिल्लार. खिल्लार जातीचं वासरू आहे. आता त्याचं वय जर पाहिलं तर 0.75 1.75 वर्ष असून वयाने पण अजून आदतच आहे.
शेठ, ह्या वासराबरोबर ह्या वासराबद्दल माहिती सांगा बरं जरा.
हे वासराचं नाव आहे पाखऱ्या.
हा.
याला आम्ही एक 2 वर्षापूर्वी गारगाव गोटावरून आणला होता. एक जोडच आणला होता, लहान लहान वासरं होती, 25,000 रुपयाला जोड आणला होता. वासरू आणलं तेव्हा फार चालत नव्हतं, त्याला हाताने ढकलायला लागायचं. तर हे वासरू आम्ही त्याला जरा बनवलं, तयार केलं रती वगैरे घालून. वासरू आम्ही काय केलं, पारगावच्या घाटामध्ये झुपलं, मोकळ्या घाटामध्ये एकदा. तर ते वासरू पळण्याची गॅरंटी पण नव्हती. ते वासरू त्या डब्याला घाबरून एवढं पळालं की ते घाटाच्या बाहेर गेल्यानंतर म्हणजे मला स्वतःला पाडून आहे ना ते जवळपास घाटापासून बऱ्याच लांब गेलं होतं, कितीतरी अंतरावरती. हे वासरू 4 दिवस उसात लपलं होतं. तर चौथ्या पाचव्या दिवशी वासराचा शोध लागला. तर त्याचा विषय पण सोडून दिला होता आम्ही, कारण की त्याची काही लिंक लागत नव्हती. पण हे वासरू आता जर पाहिलं तर आता या मोठ्या वाडी पुढं त्या मधल्या गोऱ्या संग पळतंय कांड्यावरती. आणि आता तरी जवळपास मला वाटतं गेल्या वर्षी एक नंबर बारीत पळालाय बऱ्याच याच्यामध्ये.
बर, मला अजून एक सांगा, आता ही जी घाटामध्ये तळामध्ये जी गर्दी होती तर त्यांनी बारीला काही गालबोट लागतं का?
हा. लागतं की, पण ही बैल अशी आहेत का हे पब्लिकला घाबरत नाही अजिबात बैल. बारीला बराच असा गालबोट लागतो, कारण की कसं असतं, ज्या मोठ्या मोठ्या बाऱ्या असतात तर बैल झुपायला वगैरे काही काही मोठे मोठ्या लोकांची बैल असतात, त्यांची बैल झुपायला पण त्रास होतो. वरती तळ्यामध्ये पण कांड वगैरे बिचकून बारी चांगल्या बारीचा खेळ होतो. तर कमिटीने याच्या पण जरा नियोजन घेतलं पाहिजे की तळ्यामध्ये जास्त गर्दीवरती टोकायला नकोय, खाली पण बैल चुकताना जास्त गर्दी नकोय. कारण की कसं आहे, काही काही बैल म्हणजे लय डेंजर असतात का लोकांचे हातपाय वगैरे अटॅक करतात ते पण ना.
बरोबर.
तर असं जर पाहिलं आपण तर डी साम्राज्याचा गरोडा झालं, अभिनंदन झालं, त्यांचे दोन्ही बैल पण लय डॅशिंग आहेत. त्याच्यामुळे अशा मोठ्या मोठ्या ज्या बाऱ्या आहेत ना त्या बाऱ्यांना तर माझं म्हणणं आहे की नियोजन कमिटीने उलट हे घेतलं पाहिजे, खाली तळात गर्दी व्हायला नकोय. मांडेकरांचं लक्ष पण झालं, अशी जी मोठी मोठी बैल आहे त्यांची बरीच दहशत आहे.
हा, मला अजून एक सांगा की जेणेकरून नाही का आता नवीन हा बांडा ग्रुप हा आपल्या घाटासाठी चांगला की वाईट?
हा जो बांडा ग्रुप आहे ना हा खरंच चांगला आहे बुवा. कारण की ही जी पोरं अशी आहेत की ते आपला स्वतःचा विचार न करता आपल्या शरीराला दुखापत होईल हे त्यांनी कधी आजपर्यंत कधीच पाहिलं नाही. मी तर बऱ्याच घाटामध्ये पाहिले, स्वतः गाड्या खाली गेलेली पोरं आहे ती, तरी पण बैल सोडते नाही. ही पोरं उलट येलो आर्मी म्हणून ओळखली जाणारी पोरं आहे ही बांडा ग्रुप म्हणजे.
बरोबर आहे. तर
उलट माझं तर म्हणण्यानुसार प्रत्येक यात्रेला नियोजन कमिटीने ना जे काय असेल ते व्यावहारिक त्यांचं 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 पाहून ना त्यांनी बांडा ग्रुपला स्वतः इन्फॉर्मेशन केलं पाहिजे. कारण की बांडा ग्रुपमुळे ना इथं बैलगाडा शर्यत आहे ना, बैलांना वरती तळ्यात गेल्यावरती लागालाग होत नाही. जे काय बैल आहेत ना, किती डेंजर बैल असू दे कितीही, तो बांडा ग्रुप आहे ना कधीच त्याला तळ्याच्या बाहेर जाऊन देत नाही. ही बांडा ग्रुपची खरी म्हणजे खासियत आहे आणि हा ग्रुप पाहिजे ना प्रत्येक घाटामध्ये, माझं असं म्हणणं आहे.
बरं.
हा बैल आम्ही पिंपरखेडवरून गावशेतांकडून आणला होता. पावसाळ्याचे दिवस होते तेव्हाच आणला होता, दसऱ्याच्या आधी.
बरं, मला याची खासियत सांगा.
याची खासियत म्हणजे पळायला एकदम त्याला शिस्त आहे. त्याला तसं जर पाहिलं तर शिस्तीचा बादशाह म्हणून ओळखतात आत्ताच्या कंडिशनला. आणि तो म्हणजे वासरं वगैरे वरती न्यायला घाटांनी एक नंबर बैल आहे आमच्या गावात तसं पाहिलं तर.
सांग.
हा बैल आहे ना, जेव्हापासून म्हणजे आमच्याकडे आलाय तेव्हापासून म्हणजे तो पहिल्यांदा त्याला नवीन नवीन बैल काही भेटत नव्हता चांगला चुकाटाला. तर आम्ही याला डाव्या खांदी झोपतोय. तर याला नवीन नवीन बैल जो भेटत नव्हतं. मागच्या वर्षी 2-3 ठिकाणी आमच्या जुगलबंद्या झाल्या, त्याच्यात बैल भेटले त्याला 2-3 चांगले, बाऱ्या व्हायला लागल्या. आता या सीजनला पण काय झालेलं आहे का, आम्ही एक आता पंढरपूरहून एक वासरू आणलं, ते वासरू हिच्या संग पळते, तर ते वासरू याला भेटल्यामुळे आता बाऱ्या होतात आमच्या प्रत्येक घाटात.
बरं, तुम्ही म्हणजे जुगलबंदी कुणा कोणाबरोबर केली काय?
जुगलबंदी आता ते हांडे देशमुख आहे ना, त्यांचा बैल होता. अजून तिकडं साकुरीचे काय होते, असे 2-3 जणांसंग जुगलबंद्या झाल्या त्या. चांगली बैल होती, बाऱ्या व्हायच्या त्याच्यावर.
बरं.
बैल सोड.